मुलांनो, मी संगीताताई. आज आपण मातीपासून पणती बनायला शिकूया. शिकणार ना? दिवाळी आली की नाही, दिव्या दिवा लावायला पाहिजे की नाही? मातीपासून कशी पणती बनवायची ते आज पाहूया आपण. तर बघा, ही मातीचा गोळा करून मी घेतलाय आणि त्यातून थोडीशी माती काढून घेऊन चांगली ती मऊ करून घेतली आहे. अशी अशी करायची, चांगली मऊ करून घ्यायची अशी, त्यात खडे बिडे नाही पाहिजे बरं. नंतर असा गोल करायचा, असा गोल केला का त्याला अंगठ्याने असा दाबत दाबत मध्ये खड्डा करायचा, असा गोल वाटीसारखं करत जायचं. उकलायला लागलं का असं थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे उकलायचं नाही. असा आकार द्यायचा पणतीचा. उकळलं का असं पाणी लावायचं म्हणजे पणती तयार होईल. आणि वात लावायला असं थोडंसं हे बघा, अशी पणती तयार होईल छान. अशा तुम्ही मातीच्या पणत्या बनवायच्या. ही एक पणती मी बनवली आणि ही एक, अशा छान पणत्या बनवूया आणि उन्हात वाळवायच्या. नंतर त्यांना रंग दिला किंवा काही डिझाईन केली तरी चालेल. धन्यवाद.